नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील ठळक घडामोडी. नांदेड लोकसभाची पुनश्च उमेदवारी जाहीर होताच धर्माबाद येथील पानसरे चौकामध्ये भाजपा कार्यकर्त्यांनी दिनांक तेरा बुधवारी रोजी सकाळी जोरदार आतिषबाजी आणि घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा केला.
अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेड जिल्ह्यातील लोकसभेच्या उमेदवारीबद्दल संशयाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यातच खासदार अशोकराव चव्हाण यांनी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनबाई सौ मिनल यांना उमेदवारी मिळण्यासाठी ताकद वापरत असल्याची जिल्ह्यात जोरदार चर्चा होती. त्यातच सौ मिनल खतगावकर यांनी संभाजीनगर येथे अमित शहा यांची भेट घेतल्याने त्यांनाच उमेदवारी निश्चित असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली होती. मात्र खासदार चिखलीकर हे निश्चिंत होते. त्यांचे समर्थकही साहेबांनाच उमेदवारी असल्याचे ठामपणे सांगत होते आणि आज जाहीर झालेल्या उमेदवाराच्या यादीत त्यांचे नाव जाहीर झाल्याने जिल्ह्यातील समर्थकात आनंदाला पारावार राहिलेला नाही. धर्माबाद येथील भाजपचे खंदे समर्थक खासदार चिखलीकरांनाच उमेदवारी मिळावी यासाठी प्रभू श्री रामचंद्रांकडे प्रार्थना करीत होते. प्रभू श्रीरामांचा शेवटी आशीर्वाद मिळालाच. धर्माबाद शहरामध्ये ढोल ताशाच्या गजरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी, घोषणा देत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाजपा खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे आणि भाजपा कार्यकर्ते शिवराज पाटील गाडीवान, सनित शेठ शंकरवार, साईनाथ स्वामी, संजय पवार, अशोक पाटील वडजे, लक्ष्मण वडनावर, सतीश पाटील शिंदे, ललेश पाटील, नानक सिंग ढिल्लो, सज्जन गड्डोल, अमित मुंदडा आणि सर्व कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.